महाराष्ट्रातील शेतकरी आता मोबाईलवरूनच घरबसल्या स्वतःची ई-पीक पाहणी या ठिकाणी करू शकतात. राज्य सरकारने पारंपरिक पद्धतीने गावातील तलाठीमार्फत केली जाणारी पीक पाहणी आता डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून दिली आहे. यामुळे वेळ, श्रम आणि खर्च वाचतो. तसेच शेतकऱ्यांना सरकारी योजना, अनुदान, karjmaphi व इतर लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेला अचूक पिकांचा अहवाल या ठिकाणी सहज मिळतो. तर आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे ई-पीक पाहणी म्हणजे नेमके काय, त्याची प्रक्रिया काय, त्याचे फायदे काय आणि महत्त्वाच्या तुम्हाला या ठिकाणी सूचना काय आहेत. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी जाणून घ्या ई-पीक पाहणी म्हणजे नेमके काय असते. तर ई-पीक पाहणी म्हणजे मोबाईल ॲपद्वारे शेतकरी स्वतःच्या शेताची नोंदणी करून कोणते पीक पेरले आहे याची माहिती शासनाच्या ऑनलाईन प्रणालीमध्ये या ठिकाणी अपलोड करते. तर यासाठी महाभूलेख ई-पीक पाहणी ॲप या ठिकाणी वापरले जाते. शेतकरी स्वतः मोबाईलवर फोटोसह पिकाची माहिती या ठिकाणी भरू शकतो. ही माहिती शासनाच्या पीक पाहणी पोर्टलवर सुरक्षित त्या ठिकाणी केली जाते. पुढे याच डेटावर आधार घेऊन शेतकऱ्यांना शासकीय योजना व karjmaphi देखील या ठिकाणी मिळत असते. आता जे शेतकरी ई-पीक पाहणी करत नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे की त्यांनी आता या ठिकाणी जाणून घ्या ई-पीक पाहणी नेमकी का महत्त्वाची आहे. तर अनुदानासाठी त्या ठिकाणी आवश्यक आहे. बियाणे, खते, पाणीपट्टी, विमा किंवा इतर योजना मिळवण्यासाठी पीक पाहणी नोंद असणे या ठिकाणी अनिवार्य आहे. कर्जमाफीसाठीही आवश्यकता आहे. पीक नोंदणीशिवाय शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ या ठिकाणी मिळत नाही. तर वेळ देखील वाचतो. शेतकऱ्यांना तलाठी कार्यालयात हेलपाटे या ठिकाणी घालावे लागत नाहीत. तर डिजिटल पारदर्शकतेसाठी शेतातील खरी माहिती शासनापर्यंत थेट तुमची त्या ठिकाणी पोहोचत असते. काही चुका टाळल्या जातात. पूर्वी गावातील तलाठी सर्व माहिती हाताने नोंदवत असे. आता शेतकरी स्वतःची माहिती या ठिकाणी स्वतः भरतो, हे एक महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी जाणून घ्या ई-पीक पाहणी करण्याची प्रक्रिया. तुम्हाला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर मोबाईलवर तुमचे ॲप तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करायचे आहे. सर्वप्रथम मोबाईलमध्ये महाभूलेख ई-पीक पाहणी ॲप या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. हे ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये लॉग इन करायचे आहे. ॲप उघडल्यानंतर मोबाईल नंबर टाकून OTP verification तुम्ही त्या ठिकाणी करा. आधार कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर असणे देखील त्या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची जमीन निवडायची आहे. लॉग इन केल्यानंतर शेतकऱ्याचे 7/12 उतारा व जमीन सर्वे नंबर ॲपमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, ज्यामध्ये यापैकी ज्या शेताची पाहणी करायची आहे ते शेत तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचे आहे.
पुढेच तुम्हाला पिकाची माहिती भरायची आहे. पिकाचे नाव, पेरणीची तारीख, क्षेत्रफळ एकर, गुंठा, हेक्टरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे आहे. नंतर पिकाचा फोटो ॲपमधूनच काढायचा आणि त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. नंतर ही सर्व माहिती तुम्हाला सबमिट करायची आहे. सर्व माहिती नीट भरली की सबमिट बटन असते, त्यावर तुम्हाला प्रेस करायचे आहे. नंतर तुमची ई पीक पाहणी या ठिकाणी पूर्ण होत असते. आता या ठिकाणी जाणून घ्या ई पीक पाहणीसाठी काही आवश्यक गोष्टी. तर आधार कार्ड व मोबाईल नंबर, आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. तसेच सातबारा उतारा, जमीन रेकॉर्ड ॲपमध्ये आपोआप तुम्हाला त्या ठिकाणी दिसतो. स्मार्टफोन व इंटरनेट कनेक्शन तुमचे सुधारित असणे आवश्यक आहे. तसेच शेतातील पिकाचा फोटो देखील तुमचा असणे या ठिकाणी आवश्यक आहे. आता या ठिकाणी जाणून घ्या ई पीक पाहणीचे फायदे नेमके काय. तर शेतकऱ्यांना स्वतः नियंत्रण त्या ठिकाणी ठेवता येते. शासकीय योजनांचा लाभ मिळवताना वेळ व पैसा देखील वाचतो. अर्जामध्ये होणाऱ्या चुकांची शक्यता देखील या ठिकाणी कमी होते. तसेच शेतकऱ्यांना कधीही त्यांच्या पिकांची नोंद त्या ठिकाणी पाहता येते. भविष्यातील विमा, Karjmafi व अनुदान यासाठी विश्वासार्ह डेटा तुमचा त्या ठिकाणी उपलब्ध होतो. आता या ठिकाणी पाहून घ्या ई पीक पाहणी संबंधी महत्त्वाच्या सूचना नेमक्या काय आहेत. तर पिकांची नोंदणी निश्चित कालावधीत करणे तुम्हाला आवश्यक आहे. उशीर केल्यास योजना मिळण्यात तुम्हाला अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात. पिकाचा फोटो तुमचा तुम्ही स्पष्ट काढणे आवश्यक आहे, अन्यथा तुमची नोंद या ठिकाणी मान्य केली जाणार नाही. तसेच मोबाईलमध्ये नेहमी लोकेशन म्हणजे तुमचे GPS on असणे आवश्यक आहे. जर स्वतःला अडचण येत असेल तर CSC केंद्र किंवा ग्रामसेवक यांच्या मदतीने देखील तुम्ही पाहणी करू शकता. जर तुम्ही पीक पाहणी ई पीक पाहणी नाही केली तर होणारे तोटे पाहून घ्या. शासनाच्या योजनांचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. विमा, अनुदान व कर्जमाफीसाठी शेतकरी त्या ठिकाणी अपात्र ठरत असतो. तसेच गाव पातळीवर चुकीचे रेकॉर्ड तुमचे त्या ठिकाणी राहतात. शेतकऱ्यांना कागदोपत्री गैरसोयींना सामोरे देखील त्या ठिकाणी जावे लागते. आता या योजनेचा तुम्ही निष्कर्ष या ठिकाणी पाहून घ्या. ई पीक पाहणी ही शासनाची शेतकरी केंद्रित, पारदर्शक व डिजिटल या ठिकाणी योजना आहे. शेतकऱ्यांनी मोबाईलवरूनच स्वतःची नोंदणी करून आपले शेत व पिकांची माहिती योग्य वेळी भरावी. यामुळे शासनाच्या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला त्या ठिकाणी सहज मिळतो. थोडक्यात सांगायचे झाले तर ई पीक पाहणी म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल हक्कपत्र आहे. मोबाईलवरूनच काही मिनिटात करता येणारी ही प्रक्रिया शेतकऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी अत्यंत या ठिकाणी आवश्यक आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती ई पीक पाहणीबद्दलची. तर कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.